एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
भिवंडी मेट्रो पुलावरून निसटलेली सळई खाली रस्त्यावरून जाणाऱ्या रिक्षातील प्रवाशाच्या डोक्यात घुसल्याची दुर्दैवी घटना मंगळवारी नारपोली परिसरात घडली आहे. या अपघातात प्रवासी गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेने मेट्रोच्या कामातील हलगर्जीपणा पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आहे. सोनू अली असे जखमी युवकाचे नाव आहे. नारपोली ते धामणकर नाका या दरम्यान सुरू असलेल्या मेट्रो मार्गाच्या कामात एक सळई थेट वरून पडली. ती खाली रस्त्यावरून जाणाऱ्या रिक्षांवर आदळून रिक्षातील प्रवाशाच्या डोक्यात घुसली. या अपघाताने प्रवासी रक्तबंबाळ झालाय. स्थानिकांच्या मदतीने जखमी वीस वर्षीय सोनू अली यास अंजूर फाटा येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून येथे त्याच्यावर तत्काळ उपचार सुरू करण्यात आले आहेत. हा अपघात नेमका कोणाच्या चुकीमुळे व कसा घडला याबाबत अधिक तपास भोईवाडा पोलीस करीत आहे. मेट्रोच्या कामातील गलथानपणामुळे आज एका युवकाची मृत्यूशी झुंज सुरू असून या दुर्घटनेबाबत मेट्रोच्या अधिकाऱ्यांवर व ठेकेदारांवर कारवाई करावी व जखमी तरुणास तत्काळ नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे.
यहाँ पे जो एम एम आर डी का काम चल रहा है, वहाँ से जो सलिया, रॉड, पत्थर जो ऊपर से ब्रिज ब्रिज, ब्रिज के ऊपर से गिर रहे, आज रिक्शे में एक आदमी के साथ में हादसा हो चुका है. उसके सर के अंदर कम से कम दो से तीन इंच का सलिया घुस घुस चुका है. उसको प्राइवेट हॉस्पिटल नोबल में भर्ती कराया गया है. वो पैसेंजर जो है वो रहने का विट्ठल नगर का, मतलब ये यहाँ से जो बाजू का एरिया वहाँ का रहवासी है.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.